नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज मी शिरापूरच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या समोर आंदोलनाला बसलेलो आहे. प्रथम मी चार पाच दिवस झालं सांगतो, वेळेत डॉक्टर ह्या दवाखान्यात येत नाहीत, कुठला कर्मचारी ह्या दवाखान्यात येत नाही, म्हणून आम्ही वारंवार सांगतो. परंतु पात्रुडकर साहेब फक्त आम्हाला सांगतात आज मीटिंग घेतो, उद्या मीटिंग घेतो, परंतु कुठलीच ह्या दवाखान्यात कर्मचाऱ्याला शिस्त नाही. आणि चौदा ते पंधरा गावातली लोक ह्या प्राथमिक आरोग्य केंद्रात येतात आणि त्यांची गैरसोय होत आहे नागरिकाची. आरोग्याशी प्रशासन ही खेळतं आहे, परंतु इथं कोट्यवधी रुपये खर्चून इथं क्वार्टर बांधलेत, फक्त एक कर्मचारी इथं राहायला आहे. ह्यांचा क्लार्क वेळेवर या दवाखान्यात कामावर येत नाही. आठवड्यातनं एकदा क्लार्क येतो आणि फक्त कागद फक्त लिहितो आणि आठवड्यातनं फक्त एकदाच येतो. तर अशा आठवड्यातनं एकदा येणाऱ्या क्लार्करसुद्धा योग्य ते कारवाई करावी. जोपर्यंत ह्या दवाखान्यात टॉप राहायला येत नाही आणि कंपल्सरी डॉक्टर, परमनंट डॉक्टर आम्हाला पाहिजे. कुठं टेम्पररी डॉक्टर येतात, ती दुपारी येते, तीनला निघून जाते. हा फक्त आणि फक्त पेशंटच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रयत्न ह्या प्रशासनाचा आहे. म्हणून मी आज ह्या दवाखान्यासमोर आंदोलनाला बसलेलो आहे. जोपर्यंत माझ्या ह्या मागण्या मान्य होत नाही त्या <coughs> तोपर्यंत मी आंदोलन बेमुदत सुरू ठेवणार आहे. तरी माझी सर्व पत्रकार बांधवाला विनंती आहे, या पंधरा गावातल्या जनतेच्या आरोग्याशी ही दवाखान्यातल्या कर्मचारी खेळ केला आहे, त्यांच्या विरोधात मी आज आंदोलनाला बसलेलो आहे. तर सर्व पत्रकार बांधवाला, माध्यमाला माझी विनंती आहे, ही माझी व्यथा सर्व मंत्र्यापुतवर जावावी, आरोग्य मंत्र्यापुतवर जावावी. ही पात्रुडकर साहेब तर काय कुठलंच लक्ष देत नाही, तरी अशा अधिकाऱ्यावर योग्य कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी या दवाखान्यासमोरनं बेमुदत ऑफिस टायमिंग आंदोलन करणार आहे. जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील.